अगदी हॉटेलात मिळतो ना तसा palak paneer, ग्रेव्ही मस्त हिरवीगार, त्याचबरोबर ग्रेव्हीमध्ये अजिबात पालकचा वास येत नाही आणि पनीरही मस्त मऊ लुसलुशीत. सेम हॉटेलसारखं palak paneer घरच्या घरी बनलं तर खाण्यात खूपच मजा येते. थंडीमध्ये पालक भरपूर प्रमाणात येतो, पण लहान मुलांना पालक आवडत नाही, मोठ्यांनाही आवडत नाही, पण palak paneer अगदी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडतं. चला तर छोट्या छोट्या टिप्ससहित हिरवीगार अशी हॉटेलसारखी पालक पनीरची भाजी बनवायला घेऊयात. त्याआधी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी आपल्याला पाहायला मिळतील. palak paneer बनवण्यासाठी एक जुडी कोवळा पालक आणला आणि पालक निवडताना फक्त पाने निवडून घेतली, देठ अजिबात घेतले नाहीत. त्यानंतर तीन ते चार वेळेस स्वच्छ धुवून घेतला. आता हा पालक गरम पाण्यातून काढायचा आहे. तर पाणी उकळल्यानंतर यामध्ये एक चमचा मीठ घातले आणि धुवून घेतलेला पालक ॲड केला. आता दोन मिनिटासाठी उकळत्या पाण्यामध्ये पालक शिजवून घ्यायचा आहे. अगदी जास्त वेळ नाही, तर दोनच मिनिटात यामधून पालक थंड पाण्यात काढून घेतला. तर मी येथे बर्फ घातलेलं पाणी घेतलं आहे. यामुळे भाजी शिजण्याची प्रोसेस थांबते आणि पालक अगदी हिरवागार तसाच राहतो. त्यानंतर या बर्फाच्या पाण्यातून पूर्णपणे पाणी नितळून पालक मिक्सरच्या जारमध्ये घेऊ. त्याचबरोबर तीन मिरच्या, या मिरच्या तिखट असल्यामुळे मी तीन घेतल्या आहेत, कमी तिखट असतील तर चार ते पाच घेऊ शकतो. त्यानंतर एक मूठ देठासहित कोथिंबीर ॲड केली आणि बारीक वाटून घेतलं. मस्त हिरवीगार अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे बारीक आकारामध्ये कट करून घेतले. एक टोमॅटोही बारीक आकारामध्ये कट करून घेतला. दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आले बारीक चॉप करून घेतले. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा बटर ॲड केले आणि पाव किलो पनीरचे पीस कट करून यामध्ये ॲड केले. तर हे पनीरचे पीस बटरमध्ये न फ्राय करता आपण ग्रेव्हीमध्ये डायरेक्ट ॲड केले तरीही चालतात, पण अशा पद्धतीने हलकंसं रोस्ट केलं तर पनीरलाही छान टेस्ट येते आणि ग्रेव्हीलाही. आता या पनीरच्या पीसवर अर्धा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला ॲड केला आणि अगदी एक मिनिटासाठी पनीर हलकंसं रोस्ट करून घेतलं. या मसाल्यांमुळे पनीरला खूप छान टेस्ट येते आणि आपण हलकंसं रोस्ट केलं आहे त्यामुळे पनीरही वातड किंवा हार्ड बनत नाही. जास्त वेळ रोस्ट केलं तर हार्ड बनतं. तर इथे पनीर फ्राय करून घेतलं आहे. त्याच पॅनमध्ये मी भाजी बनवत आहे. तर दोन चमचे तेल ॲड केले आणि यामध्ये एक चमचा बटर ॲड केले. फक्त बटर घेतलं तर बटर जळतं, त्यामुळे तेल आणि बटर मिक्स घ्यायचं.
आता यामध्ये एक चमचा जिरे ॲड केले. जिरे छान फुलल्यानंतर चॉप केलेले लसूण आणि आले ॲड केले. आले लसूण एक मिनिटभरासाठी चांगले फ्राय करून घेतले आणि यामध्ये बारीक कट केलेला कांदा ॲड केला. कांदाही सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतला आणि त्यानंतर यामध्ये बारीक कट केलेला टोमॅटो ॲड केला. आता टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले. टोमॅटो ॲड केल्यानंतर लगेचच मीठ ॲड केले की टोमॅटो तेलामध्ये चांगला वितळतो. आता टोमॅटो चांगला मॅश होईपर्यंत कांद्यामध्ये परतून घेऊ आणि यामध्ये एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर नाही घातली तरीही चालू शकतं, पण मी अर्धा चमचा वापरले आहे. आता यामध्ये आपण जी पालकची पेस्ट बनवून घेतली आहे ती ॲड करू आणि दोन मिनिटासाठी परतून घेऊ आणि यामध्ये एक वाटी पाणी ॲड करू आणि झाकण लावून पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवून देऊ. पाच मिनिटानंतर अगदी हलकेसे मसाले ॲड करू. मसाल्यांमध्ये अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा kitchen king masala. Kitchen king masala optional आहे, पण किचन किंग मसाल्यामुळे पनीरच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आता हे मसालेही एक मिनिटभरासाठी परतून घेऊ आणि यामध्ये आपल्याला ग्रेव्ही जितकी पातळ हवी आहे तितकं पाणी ॲड करू. त्याचबरोबर ग्रेव्हीला चांगली उकळी आल्यानंतर भाजलेले कस्तुरी मेथीचा एक चमचा हातावरती क्रश करून यामध्ये ॲड करू. कस्तुरी मेथीचा फ्लेवरही पालक पनीरमध्ये खूप छान येतो. त्यानंतर चार चमचे क्रीम ॲड केली. क्रीम नसेल तर दुधावरची साय फेटून चार चमचे ॲड केली तरीही चालतं. क्रीममुळे किंवा सायमुळे ग्रेव्हीचा कलर हलकासा लाईट होतो, पण टेस्ट खूप छान येते. क्रीम ॲड केल्यानंतर चांगली उकळी येऊ द्यायची आणि यामध्ये मस्त मसालेदार पनीर ॲड करायचं. पनीर ग्रेव्हीमध्ये चांगलं परतून घेऊ आणि लो फ्लेमवरती झाकण लावून पाच मिनटं ठेवून देऊ आणि पाच मिनटानंतर अगदी हॉटेलसारखं palak paneer बनून तयार झालं आहे. सर्वात शेवटी एक चमचा बटर ॲड केल्यानंतर या पालक पनीरची टेस्ट अजून वाढते, त्यामुळे सर्वात शेवटी एक चमचा बटर ॲड करायचे आणि मस्त गरमागरम अगदी हॉटेलसारखी हिरवीगार टेस्टी पनीरची भाजी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि रेसिपी बनवल्यानंतर कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली आहे ते. Thank you, bye bye, परत भेटू.